तर M S R D C प्रस्तुत आणि जय महाराष्ट्र वृत्तवाहिनी आयोजित Gatha Vidarbhachi विकासाची आणि समृद्धीची या भागामध्ये मी तेजल नागरे तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आत्ता अत्यंत महत्त्वाचं सेगमेंट आपल्यासमोर येणार आहे, ते म्हणजे समृद्धी महामार्गासंदर्भातलं. तर समृद्धी महामार्गासंदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्याला महत्त्वाचे इकडे गेस्ट आलेले आहेत. आपण त्यांचं आधी इंट्रोडक्शन करूयात, त्यांना व्यासपीठावर निमंत्रित करूयात. तर नागपूर मेट्रोचे सुप्रिटेंडंट इंजिनियर नरेश बोरकर यांना मी व्यासपीठावर आमंत्रित करते. त्यानंतर भाजपाचे आमदार परिणय फुके सर यांनाही मी व्यासपीठावर आमंत्रित करते. नागपूर मेट्रोचे सुप्रिटेंडंट इंजिनियर नरेश बोरकर सर हे आपल्याला आज गेस्ट म्हणून इकडे लाभलेले आहेत आणि त्यासोबतच भाजपाचे आमदार परिणय फुके साहेब हे सुद्धा आज या चर्चासत्रामध्ये आपल्यासोबत उपस्थित आहेत. त्यांच्यासोबत चर्चा करणार आहेत आमच्या जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीचे असोसिएट प्रोड्युसर प्रशांत सागवेकर सर. या तिघांनाही मी निमंत्रित करते की आपण व्यासपीठावर यावं. आता या सर्वांचं स्वागत करण्यासाठी मी जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीचे संपादक प्रसाद काथे सर यांना विनंती करते की आपण मान्यवरांचं स्वागत करावं. तर M S R D C प्रस्तुत आणि जय महाराष्ट्र न्यूज आयोजित असा हा Gatha Vidarbhachi विकासाची समृद्धीची या कार्यक्रमामध्ये सर्वप्रथम आपण स्वागत करतोय नागपूर मेट्रोचे सुप्रिटेंडंट इंजिनियर नरेश बोरकर सर यांचं. सर्वांनी टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करावं. त्यानंतर आता आपण स्वागत करतोय भाजपाचे आमदार परिणय फुके साहेब यांचं. धन्यवाद सर. तर आत्ताचं अतिशय वैशिष्ट्यपूर्ण आणि महत्त्वाचं सेगमेंट आहे ते म्हणजे समृद्धी महामार्गाचं. खरं तर रस्ते, महामार्ग या सर्व रस्त्यांना ग्लॅमरस रूप जर कोणी दिलं असेल तर ते समृद्धी महामार्गाने. आणि समृद्धी महामार्गाने ज्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं की मुंबई विदर्भाच्या अगदी जवळ आलेली आहे आणि या समृद्धी महामार्गाला विदर्भाने काय दिलं, समृद्धी महामार्गाकडून विदर्भाला काय मिळालं या संदर्भात आपली ही चर्चा पुढे जाणार आहे. या पुढची सूत्र मी माझे सहकारी प्रशांत सागवेकर यांच्याकडे देते.
धन्यवाद Tejal. M S R D C प्रस्तुत जय महाराष्ट्र न्यूज आयोजित Gatha Vidarbhachi विकासाची आणि समृद्धीची या कार्यक्रमाच्या समृद्धी महामार्ग या चर्चेमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. परिणय सर तुमचंही स्वागत आणि नरेश सर तुमचंही स्वागत जय महाराष्ट्र वाहिनीच्या वतीनं आणि एम एस आर डी सीच्या वतीनं सुद्धा. परिणय सर तुमच्यापासून सुरुवात करेन या सेशनची.
समृद्धी महामार्गामुळं विदर्भात विकासाची गंगा आली असं म्हटलं जातं, कशी?
ही संकल्पना वीस वर्षाआधी माननीय देवेंद्रजी फडणवीसांची होती. त्यांनी सभागृहामध्ये हा विषय मांडला होता की नागपूरला मुंबईसोबत कनेक्ट करण्याकरता एक सुपर एक्सप्रेस हायवे असला पाहिजे आणि निश्चितच ते मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी ही संकल्पना पूर्णत्वास नेली. आणि हा एक नागपूर आणि मुंबईला जोडणारा, मुंबई ही देशाचीच नाही तर मला वाटते संपूर्ण एशिया खंडाचीच एक आर्थिक राजधानीसारखं मुंबईला बघितलं जातं आणि ती देशाची आर्थिक राजधानी महाराष्ट्राच्या दुसऱ्या राजधानीसोबत जोडण्याचं या माध्यमातून काम झालं. आणि एक या हायवेमुळे मोठ्या प्रमाणात विकास म्हणजे उलाढाल झाली, आपल्या शेतमाल मालाला तिथे आपण पोहोचू शकलो, अनेक जिल्ह्यांमध्ये पोहोचू शकलो. अशा अनेक प्रकारच्या विषयात सुरुवात झालेली आहे आणि हे आणखीनही पुढे जाणार आहे.
आपण प्रशासकीय अधिकारी आहात आणि या सगळ्यामध्ये प्रशासकीय भाग फार मोठा असतो. समृद्धीसारखा प्रकल्प हा प्रशासकीय पातळीवरती किती आव्हानात्मक होता किंवा आहे?
या विषयात असं सांगता येईल की कुठलाही रस्त्याचा प्रकल्प असो आणि इन्फ्रास्ट्रक्चरचा जर असा मोठा प्रकल्प घ्यायचा असला तर आव्हानं बरेच असतात, भरपूर असतात आणि प्रशासकीयदृष्ट्या त्यांना कायद्याच्या चाकोरीत बसवून ते करून घेणं ही प्रशासनाची फार मोठी स्किल असते. मुळात हा संपूर्ण प्रकल्प जो आहे हा ग्रीनफील्ड प्रकल्प जसा म्हणतो आणि म्हणजेच मुळात नवीन रस्ता, या या रस्त्यामध्ये कुठल्याही जुन्या रस्त्यांचा समावेश नसताना एक सर्वतोपरी जॉमेट्रिकली एकदम सुंदर सरळ अशी अलाइनमेंट म्हणजे संरेखा त्याची ती असावी, जेणेकरून वाहन कुठल्याही गतीला अडणार नाही किंवा सार्वजनिक प्रकारचे जे काही अडथळे असतात ते राहणार नाही. अशा प्रकारचा हा प्रकल्प डिझाईन केला गेला होता. या प्रकल्पामध्ये तुम्ही जर बघाल तर कुठेही गाव, वसाहती किंवा कुठलाही अडथळा निर्माण होईल अशी कुठलीही बाब नाही. यातले एंट्री पॉईंट, एक्झिट पॉईंट हे सुद्धा बघाल तर त्यामध्ये अडथळा असा निर्माण होईल असं कुठेही नाही. सर्वसाधारणपर्यंत जे आता जे जे रस्ते आहेत त्यामध्ये तुम्हाला चेक बॅरियर लागतात, टोलबूथ लागतात. ही संकल्पनासुद्धा फार पूर नाविन्यपूर्ण याच्यात राबवली गेलेली आहे. मुळात हा प्रकल्प कुठलाही प्रश रोडचा प्रकल्प ग्रीनफील्ड ज्याला म्हणतो आपण, तो जर राबवायचा असेल तर सगळ्यात मोठी गरज जी असते ती म्हणजे जागा. आणि सगळ्यात मोठं आव्हान जे होतं ते होतं जागा मिळवणं. जागा मिळवण्यासाठी स्पेशल ॲक्ट झाला, याच्यासाठी विशेष तरतूद करण्यात आली आणि फास्ट ट्रॅक पद्धतीने याची जागा मिळवण्यात आलेली आहे. तर ही जागा मिळवण्यासाठी मोबदलासुद्धा वैशिष्ट्यपूर्ण देण्यात आलेला आहे. त्याच्यासाठी स्वतंत्र कायदा तयार केला होता समृद्धी लँड ॲक्विजिशन करता. तर ह्या सगळ्या शासन निर्णय किंवा जे शासनाचं धोरण होतं त्या अंतर्गत केलं, रॅपिडली केलं, फार लवकर करण्यात आलं. इतक्या मोठ्या लांबीचा, जवळपास आठशे किलोमीटर लांबीचा रस्ता हा इतक्या कालावधीत बांधणं हा एक रेकॉर्ड आहे त्यातल्या त्यात.
एक महत्त्वाच्या मुद्द्याला आत्ता सरांनी हात घातला आणि तो म्हणजे भूमी अधिग्रहण. आणि हे करत असताना तुम्ही राजकीय पक्षाशी निगडीत आहात, भाजपाचे आमदार आहात. या भूमी अधिग्रहणामध्ये जेवढा मोबदला आज शेतकऱ्यांना दिला गेला हा सगळ्यात मोठा मोबदला आहे अशा पद्धतीनं आपण म्हणू शकतो, सांगू शकतो आणि ते आपल्या सगळ्यांच्या समोरच आहे. ही गोष्ट कशी शक्य झाली, काय वाटतं?
नाही बघा, असं आहे की सगळ्यात आधी राज्य सरकारने प्राधान्य ह्या रोड तयार करत असताना सगळ्यात आधी प्राधान्य हे शेतकऱ्यांना दिलं. ज्यांच्या जमिनी या प्रकल्पामध्ये जाणार होते त्या सगळ्यांना प्राधान्य दिलं. पाच पट त्यांच्या जमिनीच्या मूल्यापेक्षा पाच पट जास्त पैसे त्या जमीन अधिग्रहणमध्ये त्यांना त्या सगळ्या लोकांना मिळाले. आणि निश्चितच हे जोपर्यंत आपण त्या भागातील, कारण हा प्रकल्प साधारण शेतकऱ्यांसाठी, साधारण लोकांसाठीच हा प्रकल्प होता आणि त्या लोकांमधला कुठेतरी साईडला करून किंवा त्यांना कुठेतरी दुर्लक्षित करून हा प्रकल्प होऊ शकत नव्हता. आणि सगळ्यांना या माध्यमातून निश्चितच या सगळ्यांच्या याला जे मोबदला मिळाला त्यांनी इथे समृद्धी येण्याची त्या दिवसापासून सुरुवात झाली. समृद्धी एक्सप्रेस हायवे म्हणजे समृद्धी जे आपल्याला तर इथे मोठ्या प्रमाणात पाचपट लोकांना पैसे मिळाले, तर समृद्धी येणं त्या दिवसापासून सुरू झालं.
नक्की. तंत्रज्ञान, विकसित तंत्रज्ञानाचा वापर आपण या संपूर्ण प्रकल्पामध्ये केलेला आहे. आपण जेव्हा हा प्रकल्प पाहतो त्यावेळेला आपल्याला ते लक्षात येतं की कशा पद्धतीचं तंत्रज्ञान वापरलं गेलं असेल. काय अडचणी त्यावेळेला वाटल्या किंवा आत्तासुद्धा हे सगळं करत असताना समस्या येतात, अडचणी येतात?
या प्रकल्पामध्ये मुळात जर एक बाब बघितली तर हा पूर्ण संपूर्ण रस्ता कॉन्क्रीट रस्ता म्हणून बांधकाम केलेला आहे आणि यामध्ये मोठे ब्रिजेस आहेत, फ्लायओव्हर्स आहेत, इंटरचेंजेस आहेत, मोठे मोठे इंटरचेंजेस आहेत. अत्याधुनिक प्रकारचे जे काही तंत्रज्ञान उपलब्ध आहे, लेटेस्ट जे आहे, त्या सगळ्या बाबी इथे वापरण्यात आल्या. मी विदर्भापुरतं बोलील कारण की त्याच्या पलीकडची खूप जास्त माहिती मी सांगू शकणार नाही. पण यामध्ये जे काही विदर्भामध्ये जे पुलं बांधले, लेटेस्ट प्रिस्ट्रेस टेक्नॉलॉजीज वापरल्या गेल्या, त्याच्यामध्ये गर्डर्स युनिक टाईपचे वापरले गेलेले आहेत, त्याच्यामध्ये लाँग स्पॅन्सचे ब्रिजेस बनवलेले आहेत, सहा सहा सिक्स लेन आपला रोड आहे. तर त्यामध्ये सगळ्या प्रकारच्या नवीन टेक्नॉलॉजी आणि फास्ट, म्हणजे आपण विचार करू शकणार नाही एवढ्या क्विक पिरियडमध्ये हा रस्ता तयार झालेला आहे. तर मल्टिपल फ्रंट्सला वेगवेगळे कामं एकाच वेळेस सुरू होते. एका वेळी दहा दहा आठ आठ ठिकाणी ब्रिजेस सुरू राहायचे, मध्ये रस्ता पूर्ण सुरू राहायचा.
तर हे जे काही मॅनेजमेंट आहे, प्लॅनिंग आहे आणि त्या त्याला जोड म्हणजे अत्याधुनिक टेक्नॉलॉजी, नेटवर्किंग आणि प्रोग्रामिंग, या सगळ्या प्लॅनिंगच्या यांनी हा रस्ता तंत्र आधुनिक तंत्रज्ञानाने व्यवस्थित लवकरात लवकर पूर्ण करता आला.
परिणयजी, ज्या वेळेला समृद्धी महामार्ग सुरू झाला त्यावेळेला अपघातांची मालिका सुरू झाली आणि जवळजवळ आज आजपर्यंत गेल्या एक दीड दोन पावणे दोन वर्षांचा जर आपण विचार केला तर साधारणतः एक हजार दीड हजार अपघात समृद्धी महामार्गावरती झाले आणि सातत्यानं त्या विषयावरून बोललं गेलं, चर्चा झाल्या, बातम्या आल्या. पण आता या सगळ्या गोष्टीकडे तुम्ही कशा दृष्टीनं पाहताय आणि अपघातांची संख्या आता कमी झाली आहे असं वाटतं?
असं आहे की कोणताही नवीन एक्सप्रेस हायवे आला तर ते लोकांना ॲक्वेंट होण्याकरता टाईम लागतो. तिथे त्या समृद्धी एक्सप्रेस हायवेवर एकशे वीसची मॅक्झिमम स्पीड एकशे वीस एकशे वीसची आहे, पण तो रोड एकदम सुंदर झालेला होता. त्यानंतर एकदम स्ट्रेट असल्यामुळे, जसं सरांनी सांगितलं, एकदम स्ट्रेट लाईनसारखं असल्यामुळे लोकांनी म्हणजे जे गाडी चालकांनी, ड्रायव्हर्सनी यांनी आपल्या स्पीडवरती नियंत्रण ठेवलं नाही. ते एकशे वीसचे एकशे एकशे साठ दोनशेपर्यंत सव्वा दोनशे वीसपर्यंतही गाड्यांची स्पीड गेली. एक हा कारण आहे. दुसरं कारण असं आहे की ज्यावेळेस ते सुरुवातीला अपघात झाले त्यावेळेस तो कंप्लीट शं म्हणजे शंभर टक्के कंप्लीट व्हायचा, काही काही एंट्री पॉईंट्स वगैरेही बंद झाले नव्हते आणि त्यामुळेही काही अपघात झाले. तिसरं जो एक मला वाटतं समृद्धी एक्सप्रेस हायवे ॲक्सिडेंटमध्ये थोडा कुप्रसिद्ध का झाला, तर मला जो बेसिक कारण असं वाटतं की हा सातशे किलोमीटर जो आहे, आधी काय व्हायचं की समजा एखादा ॲक्सिडेंट अकोल्याला झाला तर पेपरमध्ये छापून यायचं अकोल्यामध्ये ॲक्सिडेंट झाला, तर समजा पुढे जर नागपूरला ॲक्सिडेंट झाला किंवा नागपूरच्या पुढे हिंगण्याला ॲक्सिडेंट झाला तर पेपरमध्ये छापून यायचं हिंगण्यामध्ये झाला. म्हणजे नागपूर मुंबई एक्सप्रेस हायवेच्या जे जे जिल्ह्यांमध्ये तो जात होता, अमरावतीला ॲक्सिडेंट झाला तर अमरावतीमध्ये छापून यायचं. पण आता कुठे ॲक्सिडेंट ॲक्सिडेंट झाला सातशे एक किलोमीटरमध्ये, म्हणजे किंवा आता जसं फर्स्ट पेजमध्ये साडेपाचशे किलोमीटरमध्ये कुठे ॲक्सिडेंट झाला तर छापून काय येतं की समृद्धी एक्सप्रेस हायवेवर. आणि मला असं वाटतं की तोच आकडा जो आपल्याला वाढताना वाढलेला दिसतो हजार, तर नॅचरल कोर्समध्ये कोणत्याही हायवेवर आता बोरकर साहेब नॅशनल हायवेमध्ये काम करतात की नॅशनल हायवेचे इतके सगळे कामं आहेत, तर तिथेही जे ॲक्सिडेंट जे आहेत ना, म्हणजे नॅशनल हायवेला की समृद्धी एक सिंगल सातशे एक किलोमीटरचा त्याची आयडेंटिटी एक झाली. आणि जसं आधी जर रोड होते तर त्याला आयडेंटिटी तो अमरावतीमध्ये ॲक्सिडेंट झाला, अकोल्यात ॲक्सिडेंट झाला, मूर्तिजापूरमध्ये ॲक्सिडेंट झाला असं यायचं. आणि म्हणून ते इन टोटल समृद्धीचे जे ॲक्सिडेंटचं प्रमाण आपल्याला जास्त दिसतोय. तो आधीपासून व्हायचंच, म्हणजे कोणत्याही रोडवर इतके ॲक्सिडेंट होत असतात, दुर्दैवी घटना होत असतात. पण मला असं वाटतं की हा थोडासा समृद्धी एक्सप्रेस हायवेच्या बद्दल हा थोडासा एक दुर्दैव आहे.
अनेक वेळेला स्थानिक पातळीवरती प्रशासकीय अधिकाऱ्यांना काम करताना अडचणी येतात, पटवून द्यावं लागतं, लोकांना समजावून सांगावं लागतं नेमकं काय होणार आहे, किती जागा जाणार आहे, काय होणार, मग हे झालं तर काय समस्या निर्माण होऊ शकतात, आणखीन काय घडू शकतं. समृद्धीच्या बाबतीमध्ये हे सगळं घडत होतं, त्याला तुम्ही सगळेजण कसे सामोरे जात होतात प्रशासकीय दृष्टिकोनातून, असं मला विचारायचं.
मुळात भूमी अधिग्रहण म्हटलं की सगळ्यात पहिल्यांदा तर लोकांचा विरोध असतो सर्वसाधारणपणे, परंतु समृद्धीच्या वेळेस असा अनुभव फार काही आला नाही, कारण की ज्या पद्धतीने शासनाने त्याच्यावर निर्णय घेतले आणि लोकांना ज्या प प्रकारचा मोबदला मिळण्याची अपेक्षा होती, तर लोकांना त्यामध्ये समाधान असल्यामुळे त्यांनी बऱ्यापैकी सहकार्य केलं भूमी अधिग्रहणाच्या बाबतीत. त्यामुळे खूप जास्त अशी प्रशासकीय अडचणी भूदी भूमी अधिग्रहणाच्या पर्टिक्युलरली अडचणी झालेल्या नाही. त्यातल्या त्यात एक दोन विषय जे होते फक्त वनसंवर्धन आणि मिटिगेशन मेजर जे प्राण्यांसाठी करायचे होते ते सुरुवातीला कदाचित नव्हते, परंतु सबसिक्वेंटली जशा मागण्या झाल्या तर त्याचे आपण इन त्याच्यामध्ये इन्कॉर्पोरेट केले, त्यात अंतर्भूत केले आणि ते त्याच्यामध्ये काही मिटिगेशन मेजर्स प्राण्यांसाठी ते अंतर्भूत करून घेतले. तर महत्त्वाचे दोनच चॅलेंजेस जे आले त्यातला एक लँड ॲक्विजिशनचा जो भाग तुम्ही म्हटला, जो सुखरूपपणे पार पडला आणि कुठल्याही अडचणींना किंवा अडचणी त्यात निर्माण न होता पार पडला. मिटिगेशन मेजर्ससुद्धा फार सक्सेसफुली केले आणि त्यांचा वापरसुद्धा आता फार चांगल्या प्रकारे होत आहे. काही ठिकाणी मध्ये परत काही काळविटं वगैरे क्रॉस करायची, आता त्या जाळ्या लावून सुद्धा त्यांना डायव्हर्ट करून पुन्हा त्या मिटिगेशन मेजर्समधनं डायव्हर्ट केला, म्हणजे तो भागसुद्धा आता चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी टॅकल करण्यात आलेला आहे.
समृद्धीमध्ये आपण समृद्धीविषयी बोलत असताना राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा उल्लेख टाळू शकणार नाही, कारण त्यांचा सहभाग हा खूप महत्त्वाचा या संपूर्ण प्रकल्प सुरू होण्यापासून ते आत्तापर्यंत आपण सगळेजण पाहत आलो आहे. तुमच्या दृष्टिकोनातून काय वाटतं की अशा पद्धतीचा प्रकल्प हा राज्यकर्त्याच्या द्रष्ट्या स्वभावाचा किंवा वृत्तीचा एक पायंडा असू शकतो किंवा महत्त्वाचा असू शकतो, त्याच्या त्याच्या पाठीमागं जी राजकीय इच्छाशक्ती आहे ती किती महत्त्वाची वाटते?
बघा, कोणताही प्रोजेक्ट करायचा असला आणि मोठा प्रोजेक्ट विशेष करून करायचा असला तर तुम्हाला राजकीय इच्छाशक्ती अत्यंत आवश्यक आहे. राजकीय इच्छाशक्तीशिवाय कोणताही मोठा प्रोजेक्ट होऊ शकत नाही, पूर्णत्वास जाऊ शकत नाही. राजकीय इच्छाशक्तीसोबत पूर्ण पाठबळ प्रशासनालाही पूर्ण ताकदीने पाठबळ देण्याचं काम आणि शासन प्रशासनाचं कॉर्डिनेशन इच्छा ही तितकंच महत्त्वाचं आहे. आणि देवेंद्र फडणवीस साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री झाले त्यावेळेस त्यांनी सगळ्यात पहिला हा प्रकल्प करायचा त्यांनी नियोजन केलं आणि त्यावेळेस या विभागाचे एम एस आर डी सीचे मंत्रीसुद्धा एकनाथ शिंदे साहेब होते आणि आता दोघंही परत सरकारमध्ये शिंदेसाहेब सी एम I आणि फडणवीस साहेब डी सी एम आहे आणि म्हणून हे दोघांचं एक जी जोडी आहे त्या जो दोघांमुळे हा एक्सप्रेस हायवे एक चांगल्या रीते झाला आणि या दोघांची शक्ती त्या एक्सप्रेस हायवे बनवण्यात लागली आणि या दोघांचंही पूर्ण लक्ष, यांच्या विभागाचं पूर्ण लक्ष त्या रस्त्यावर होतं. आणि कोणत्याही, जसं त्यांनी सांगितलं की अनेक फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या अनेक अड अडचणी होत्या, लँड ॲक्विजिशनच्या अनेक अडचणी होत्या, पण त्या सगळ्या ताबडतोब कसं आपण पोचू ते त्यापर्यंत, कसं त्याला सॉल्व्ह करू, निश्चितच या सगळ्या गोष्टींमुळे हा इतक्या लवकर होऊ शकला. आणि रेकॉर्ड काळात मला वाटतं इतक्या लवकर कोणताही रोड झालेला नाही इतके या डिस्टन्सचा आणि रेकॉर्ड टाईममध्ये तो पूर्ण झालेला आहे. आणि मला असं वाटतं की निश्चितच यांचं विजन जे आहे की महाराष्ट्राप्रती आणि स्पेशली विदर्भासाठी, तर मला असं वाटतं ते कारणीभूत राहिलं आहे.
आपण सर वैशिष्ट्य तर सांगत आहोतच समृद्धी महामार्गाची, पण आपण जर उल्लेख पुनरुल्लेख करायचा म्हटला तर कशा पद्धतीनं समृद्धीचा फायदा हा महाराष्ट्रातल्या नागरिकांना होऊ शकतो, पर्यायानं विदर्भातल्या लोकांना होऊ शकतो, पर्यायानं याच्याशी कनेक्ट असल्या कुठल्या कुठल्या विभागातील लोकांना समृद्धीचा फायदा मोठ्या प्रमाणात होईल?
समृद्धी महामार्ग हा एक युनिक प्रकारचा प्रोजेक्ट आहे आणि याचा फायदा जो झाला किंवा होतो आहे हा फार मोठ्या प्रमाणात आपल्या इकॉनॉमीला झालेला आहे. तुम्ही जर समृद्धी महामार्गावरनं जर प्रवास केला तर तुम्हाला लक्षात येईल की गुड्स ट्रान्सपोर्ट हे फार मोठ्या प्रमाणात होतं त्याच्यावरनं, म्हणजे जेवढं पॅसेंजर ट्रान्सपोर्ट आहे त्यापेक्षाही गुड्स ट्रान्सपोर्ट फार मोठ्या प्रमाणात होतं. तर यामागचं जर तुम्ही कारण बघितलं की इतक्या मोठ्या प्रमाणात गुड्स ट्रान्सपोर्ट का येते, तर जो वेळ जो लागतो गुड्स ट्रान्सपोर्ट करायला, जो पूर्वी लागायचा, आपण बरेचसे लोक कलकत्त्याकडनं येतात, कलकत्त्यावरनं समृद्धी घेतात आणि मुंबईला जातात. आता तो भाग जुना राहिला नाही की इकडनं अमरावतीकडनं गेला आणि तिकडनं धुळ्याकडनं जाऊन पुढे मुंबईला झाला. या पूर्ण प्रोसेसमध्ये ही जी ट्रान्सपोर्ट आहे, या ट्रान्सपोर्ट मध्ये किंवा कमर्शियल ट्रान्सपोर्ट ज्याला म्हणू आपण, त्यामध्ये जो वेळेची बचत झाली आणि त्याच्यामुळे जे फूड ग्रेन्स असतील किंवा कुठल्याही ट्रान्सपोर्टेशनला जे बेनिफिट मिळतं, बेसिकली फ्युएल जे सेव्हिंग आहे ते फार मोठ्या प्रमाणात आहे. आणि त्याचा सेकंडरी इफेक्ट जो आहे तो इकॉनॉमी इकॉलॉजिकल आहे, म्हणजे पर्यावरणाचा जो परिणाम आहे तो आहे. जेवढं फ्युएल कन्झ्युम होईल तेवढं कार्बन इमिशन होईल, तेवढा पर्यावरणावर त्याच्यावर परिणाम होतो. पर्यायाने या समृद्धी मार्गाने ब्रेकिंग कमी होतं, क्लच ब्रेक हा जो मेठा मोठा कॉज आहे ज्याच्यामुळे व्हेकल ऑपरेशन कॉस्ट जास्त लागते, ती सेव्ह होते. म्हणजे कार्बन इमिशनचं रिडक्शन आणि व्हेकल ऑपरेशन कॉस्टचं रिडक्शन ही इकॉनॉमिकली फार मोठी सेव्हिंग आहे. तर हा जो अदृश्य फायदा आहे हा फार मोठ्या प्रमाणात झालेला आहे. वेळेची बचत ऑब्व्हियसली प्रत्येकाला वाटतं. आज कोणीही बघाल तर प्रत्येक जणाला वाटतं की मी दहा तासात आठ तासात मुंबईला पोहोचतो, कशाला विमानाने जाऊ, प्रेफर करतात लोकांना. आणि हा सगळ्यात मोठा फायदा नागपूरच्या जनतेला, विदर्भाच्या जनतेला समृद्धी महामार्गाचा झालेला आहे.
सगळ्यात मोठा भाग असतो कुठल्याही विभागात ज्यावेळेला अशा पद्धतीचे प्रकल्प येतात, अशा पद्धतीचं काहीतरी आयोजन, प्लॅनिंग जे राजकीय पक्षांच्या माध्यमातून घडतं, शासनाची मदत घेऊन ते पूर्ण होतं, त्यावेळेला तिथले जे स्थानिक असतात ते आपल्या फायद्याविषयी निश्चितपणानं तुमच्याशी अप्रोच होतात की बाबा आमचा काय फायदा होणार आहे. एक भूमी अधिग्रहणातून मिळणारे पैसे हा भाग आपण सांगितलाच, पण त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काय वाटतं काय होऊ शकतं समृद्धी तयार झाल्यामुळे?
बघा, असं आहे की सर्वात आधी समृद्धी एक्सप्रेस हायवे हा नागपूर ते किंवा मुंबई ते नागपूर होता, पण त्यानंतर जसा हा एक्सप्रेस हायवे सुरू झाला त्या आमच्या जिल्ह्यांमध्ये भंडारा आणि गोंदिया, गडचिरोलीमध्ये ही मागणी झाली की तुम्ही महाराष्ट्राच्या शेवटच्या टोकाला ते जोडले पाहिजे आणि म गोंदिया आणि गडचिरोलीलाही परत समृद्धी नागपूर टू गडचिरोली, नागपूर टू गोंदिया हाही आता मंजूर झालेला आणि त्याचंही काम सुरू झालेलं आहे. आता असं आहे की या सगळ्या गोष्टींमुळे आपला जो शेतमाल आहे हा म्हणजे जसं सर बोलले की गुड्स ट्रान्सपोर्टेशनमध्ये जसं जो फायदा झाला, पण शेतमाल जो असतो हा पेरिशेबल असतो. म्हणजे तुम्ही जर संत्र म्हटलं, नागपूरचे संत्र, तर नागपूरच्या संत्र्याला जर समजा नागपूरमध्ये जर समजा दहा रुपयाचा भाव असणार, उदाहरण आपण जर केलं तर त्याच संत्र्याला मुंबईला किमान पण चाळीस रुपयाचा भाव असणार. त्याच याला समजा आमच्या इथे भंडाऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणात तलाव आहेत, मासोळी आहे, मासोळी जी पन्नास रुपये किलो असणार ना भंडाऱ्यामध्ये, तीच मासोळी जर मुंबईलापर्यंत पाचवली पाठवली तर ती पाचशे रुपये किलो होणार. तर या प्रकारे अनेक अनेक गोष्टी आहेत. म्हणजे तुम्ही भाजीपाल्यापासनं, फळांपासनं, मासोळीपासनं, दुधापर्यंत. दुधाचंही बघा तर तुम्ही आज एकट्या भंडारा जिल्ह्यामध्ये पाच लाख लिटर दूध रोज होतं. म्हणजे विदर्भात सगळ्यात जास्त दुधाचं जर कुठे जर संकलन होत असणार तर ते भंडारा जिल्ह्यात होतं. तर आता या दुधाला इतकं मोठं हे होत असणार ना, जोपर्यंत तुम्ही बाहेर पाठवणार नाही तोपर्यंत याला भाव मिळणार नाही. आणि बाहेर कशाने पाठवणार तर रस्त्यानेच पाठवू शकतो, का दुसरा कोणताच मार्ग नाही आहे. आणि तो कारण हे झालं पाहिजे. आठ तासात जर मुंबईसारख्या शहरामध्ये, मोठ्या शहरांमध्ये जर तो ते दूध गेलं तर निश्चितच शेतकऱ्यांना भाव मिळणार, दुधाला भाव भेटला तर शेतकऱ्यांनाही त्याचा फायदा होणार. आणि अशा प्रकारचे अनेक अनेक फायदे या समृद्धी एक्सप्रेस हायवेचा सरांनी सांगितलं की फ्युल इफिशियन्सी.
हा झाला व्यवसायाचा पार्ट, म्हणजे व्यवसाय करू शकतात, वाढू शकतात, बेरोजगारी जी आहे, नोकरी आहे, त्याच्या काही संधी उपलब्ध आहेत इथल्या स्थानिकांना?
बघा, असं आहे की आता मुंबई जर तुम्ही बघितलं तर मुंबई एक्झॉस्ट झालेली आहे. मुंबईमध्ये आता कोणताही मोठा उद्योग येऊ शकत नाही, कारण जागेचे भाव इतके आहेत, सगळ्याच गोष्टीने एक्झॉस्ट झालेला आहे मुंबई. आता मुंबईला कुठे ना कुठे पुढे शिफ्ट व्हावं लागणार. मुंबईला अकोल्यापर्यंत मग चार तासाचा डिस्टन्स झाला, शिर्डी, इथे बुलढाणा, इथे आपल्या इथे नागपूर. तर हे जे उद्योग जे आहे, जे एक्सपोर्ट ओरिएंटेड उद्योगही असतील, तर आता त्यांना त्या भागांमध्ये जागा मिळणं, बाकी सगळ्या गोष्टी, लेबर मिळणं, रॉ मटेरियल मिळणं, ह्या सगळे कठीण झालेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं, आणि बाकी सगळ्या परमिशन्स मिळणं, मला असं वाटतं की या समृद्धी एक्सप्रेस हायवेनी नुसतं शेतकऱ्यांचा नाही फायदा झाला आहे, तर उद्योग धंद्या आता मोठ्या प्रमाणात उद्योगसुद्धा येणार, या माध्यमातून रोजगार निर्मिती होणार. आता आपल्याला सांगतो, गडचिरोलीमध्ये आयरन ओर आहे, हा आता direct J N P D पोर्टवर जाण्याकरताही आपण एक्सपोर्ट करू शकू. आणि गडचिरोलीमध्ये लाखो टन चं आता मायनिंग होऊन राहिलेलं आहे. आणखीनही लाखो टन जमिनीमध्ये आहे, जिचे सगळे आता मायनिंग ऑप्शन झाले आहेत, सगळं झालेलं आहे. आणि मोठ्या प्रमाणात आपल्या भागांमध्ये त्याचा उपयोग होणारच. समजा आता गडचिरोलीमध्ये म्हणा, चंद्रपूरमध्ये म्हणा किंवा नागपूरमध्ये म्हणा, मोठ्या प्रमाणात आता स्टील प्लांट, आयरन ओर असल्यामुळे स्टील प्लांट्सची मोठ्या प्रमाणात निर्मिती होणार. आता हा स्टील मुंबईला किंवा इथे जायला जर समजा हा स्टील आठ तासात जर पोहोचत असला तर एक सोपं होणार, सगळ्याच दृष्टीने सोपं होणार, बिझनेसच्या दृष्टिकोनातूनही माल जितक्या लवकर पोहोचला. याच्या आधी जर समजा नॉर्मल गाडीला जर समजा एका ट्रकला किंवा एखाद्या नॉर्मल गाडीला जर समजा आपल्याला फोर व्हीलरला अठरा तास लागायचे, तर ट्रकला किमान चोवीस पंचवीस तास लागायचे. म्हणजे आपला इथचा माल मुंबईपर्यंत पोहोचवायला चोवीस तास लागणार, आज तो आठ नऊ तासात पोहोचतो. तर निश्चितच याचा फायदा सगळ्यांनाच झालेला आहे. आणि या माध्यमातून, या समृद्धी एक्सप्रेस हायवेच्या माध्यमातून उद्योगधंदे मोठ्या प्रमाणात येणार आपल्या भागात, विदर्भामध्ये स्पेसिफिक. म्हणजे दोन, म्हणजे समृद्धी एक्सप्रेस हायवेमुळे मुंबईचं आपल्याकडे आलं, आपल्या गडचिरोलीचा जो माल आहे, जो आयरन ओर आहे, तो तिकडे जाण्यात हे सगळं म्हणजे येणं देणं याच्यात फार फायदा होणार, स्टील प्लांटची निर्मिती होणार. दुसरं एक आहे की या सगळ्या समृद्धी एक्सप्रेस हायवे करत असताना ज्यावेळेस लँड ॲक्विजिशन होते, त्यांनी गरज जितकी होती त्यापेक्षा दीडपट जास्त लँड ॲक्विजिशन केलेली आहे, कारण त्या बाजूला पुढच्याही प्लॅनिंग आहेत. पुढे एखादी नागपूर ते मुंबई फक्त फास्ट ट्रेनही चालू शकतात, शटल ट्रेन जे असतात ते इथेही चालू शकतात, तिन्ही आणखीन मोठ्या प्रमाणात हे लोक इकडनं तिकडे जाऊ शकतील, माल इकडनं तिकडे जाऊ शकणार. केबल्स टाकले, डक टाकलेलं आहे, डकमध्ये जे सगळे केबल्स आहेत, आता परत ते खोदा, परत रस्त्यावर परमिशन घ्या, परत नॅशनल हायवे खोदा, आणि ते सगळं इतकी अडचण न करता आज एखादी नवीन फाय जीच्या जागी सिक्स जी आली, सेवन जी आले, एट जी आले, त्याचं नुसतं एक केबल तिथनं इथपर्यंत टाकायचं, तर ती जी स्पीड आहे, म्हणजे ती जी केबलसाठी परत इतक्या परमिशन्स घ्या, परत रस्ते खोदा, परत सगळं इन्फ्रास्ट्रक्चर खराब करा, असं न करता फक्त त्या डक्टमधनं आता आपल्याला बाहेर टाकायचं. अशा एक नाही अनेक विषयाचं या समृद्धी एक्सप्रेस हायवेमध्ये ज्यावेळेस सुरू केलं त्यावेळेस अनेक विषयांचा विचार करूनच हे सगळं केलेलं आहे. आणि म्हणून हे इतके मोठे पंचावन्न हजार कोटी रुपये खर्च करून, मी तुम्हाला आणखीन एक सांगतो की पंचावन्न हजार कोटी रुपये आज त्यावेळेस लोक म्हणत होते की अनेक विरोधक म्हणत होते की इतके इतके सारे पैसे खर्च करून आपल्याला फायदा काय होणार आहे किंवा इतका फायदा होणार आहे काय. मी आज जर समृद्धी एक्सप्रेस हायवेचं जर ऑप्शन केलं तर किमान एक सव्वा लाख कोटीमध्ये तो विकला जाणार. मग बोरकर साहेबांना मला असं वाटतं की जास्त माहीत असणार, पण ती त्याची व्हॅल्यू आहे. आणि पुढे हे जसं जसं आता आता जसं तुम्ही सांगितलं की ॲक्सिडेंट फार होतात म्हणून लोक थोडं भीतात, पण एकदा हा सगळं जो एक चित्र चांगलं झालं, सगळे बाकी सेफ्टी मेजर्स डिपार्टमेंटने केले तर लोक फ्लाईटमध्ये फार कमी जातील, गाडीनेच जाणार समृद्धी एक्सप्रेस हायवे.
कुठलाही प्रकल्प पूर्ण होणे म्हणजे जसं म्हटलं की अडचणी आल्या, प्लॅन केलं, त्या अडचणी सोडवल्या, <clears throat> आता त्याच्यातला पुढचा भाग सुरू झाला आणि मग अंतिम टप्पा येईल आणि ते पूर्ण होईल. पण ते पूर्ण कधी होणार हा एक लागलेला प्रश्न नेहमी असतो की आता सगळं होत आहे पण आता हे सगळं पूर्ण कधी होणार, कारण त्याचं जे रुटीन बसणं आपण म्हणतो प्रत्येक गोष्टीचं ते खूप महत्त्वाचं असतं. तर साधारणतः हा सगळा भाग समृद्धी कधीपर्यंत पूर्ण होईल असं वाटतं?
यातली ढोबळ माहिती मी देऊ शकेल, कारण की हा प्रकल्प डायरेक्टली मी बघत नाही. तरी हा जो प्रकल्प पूर्णपणे मुंबईला पोहोचवायला दोन हजार पंचवीसच्या मध्यापर्यंत हा पूर्णपणे शंभर टक्के होईल. मधला जो आता शेवटचा दोन टप्पे राहिलेले आहेत, एक प्रथम टप्पा जवळपास आता पब्लिक होण्याला ओपन होण्याच्या याच्यावर आहे आणि पुढचं दोन हजार पंचवीसपर्यंत पूर्ण होईल असा माझा अंदाज आहे.
परिणयजी, नेहमी आपण अशा पद्धतीचे ज्या वेळेला प्रोजेक्ट येतात, प्रकल्प लोकांसाठीच असतात, मात्र अनेकदा अनेक पद्धतीनं त्याला विरोध होतो, जसं तुम्ही मगाशी उल्लेख केला. पण प्रत्येक गोष्टीकडे बघण्याची दृष्टी खूप महत्त्वाची असते आणि ती असं आपल्याला सगळ्यांनाच ठेवावी लागते. समृद्धीकडे पाहण्याची दृष्टी विदर्भवासियांची कशी असायला पाहिजे असं एक राजकीय नेता म्हणून तुम्हाला वाटतं?
बघा, असं आहे, पहिला प्रश्न आपला जो आहे की या याच्यात याला विरोध झाला तर मला असं वाटतं की विरोधी पक्षाचं कामच असतं विरोध करायचं, पण तरी तुम्हाला त्या लँड ॲक्विजिशनचा विषय सोडला तर बाकी कोणत्याही विषयावर या कोणत्याही विरोधी पक्षाने याच्यावर कधीच काही टीका टिप्पणी केली नाही. लँड ॲक्विजिशनमध्ये ठीक आहे, थोडं बहुत होतं, मग ते सगळे करेक्ट करून पाच पट दिल्यामुळे सगळेच खुश झाले. मला वाटतं एक दोनच आमदार ज्यांनी विरोध केला होता तीव्रपणे, बाकी तर सगळंच सगळ्यांनीच सपोर्टच केला. त्यानंतर दुसरा आपण जर म्हणता विदर्भाच्या लोकांनी या समृद्धी एक्सप्रेस हायवेकडे कसं बघितलं पाहिजे, लोक बघितलं पाहिजे आणि लोक बघतात आहे की ही खरंच आपल्या विदर्भामध्ये समृद्धी आणणारा हा एक्सप्रेस हायवे आहे. हा जो आपण जो एक विचार करतोय की विदर्भ कसं झालं पाहिजे, विदर्भ कसं विकसित झालं पाहिजे, तर ह्याचे विक विकसित हे विदर्भ विकसित होण्याचं गुरुकिल्ली जर कोणती असणार तर ती समृद्धी एक्सप्रेस हायवे.
तर विकासाची गुरुकिल्ली म्हणजे समृद्धी एक्सप्रेस हायवे. एका छान नोटवर मला थांबावं असं वाटतं, कारण कुठल्याही प्रकल्पाला ज्या वेळेला अशा पद्धतीनं लोको लोकांकडून मिळणारा जो प्रतिसाद आहे हा मोठ्या प्रमाणात असतो, त्याची राजकीय इच्छाशक्ती फार मोठी असते किंवा स्ट्रॉंग असते आणि अशा पद्धतीचे प्रोजेक्ट ज्या वेळेला येतात त्या भा त्या त्या भागांमध्ये त्यावेळेला ते पूर्णपणे त्या भागाचा कायापालट करून टाकतात. समृद्धीनं विदर्भात खऱ्या अर्थानं समृद्धी आली आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. आजच्या या कार्यक्रमात तुम्ही दोघंही वेळात वेळ काढून आलात, सहभागी झालात, त्यासाठी M S R D C आणि जय महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून तुम्हा दोघांचे अगदी मनापासून आभार. M S R D C प्रस्तुत जय महाराष्ट्र न्यूज आयोजित Gatha Vidarbhachi विकासाची आणि समृद्धीची या कार्यक्रमात या चर्चासत्रात इथेच थांबतोय. पुढचं चत्र चर्चासत्र लगेचच सुरू होणार आहे. Thank you.